नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ladki bahin योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट असा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. परंतु असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स ladki bahin योजना असेल, ladki bahin karj योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील किंवा शासन निर्णय असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. मंडळी, चला तर पाहूया जास्त वेळ न घालवता ladki bahin योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट. मंडळी, थंबनेल तर पाहिलाच असेल, ladki bahin योजना, ladki bahin 11वा 12वा मे व जून महिन्याचा हप्ता या दिवशी पडणार, तारीख जाहीर. तर कोणत्या दिवशी जो काही मे आणि जूनचा हप्ता आहे तो कधी पडणार आहे याचा संपूर्ण आढावा आपण घेऊयात. तर यामध्ये जे काही बहुसंख्य महिला आहेत त्या बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा हप्ता आहे 100% महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाहीये. मे महिना संपला तरी बहुसंख्य महिलांच्या मनामध्ये प्रश्न संपला आलाय की योजना बंद झाली की हप्ता येणार आहे की नाही. तर अशा बहुसंख्य महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले, शंका निर्माण झालेली आहे. परंतु असं नाहीये. जो काही लाडकी बहिणीच्या 11व्या हप्त्यासाठी जो काही निधी लागत होता त्या निधीची तरतूद झालेली नव्हती. तर त्या निधीची तरतूद झाल्यानंतर जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. जो काही निधी आहे, जो निधी अजितदादा पवार यांनी सांगितलं की जो काही निधी आहे तो निधी वितरणासाठी विलंब होत असला तरी आम्ही लवकरच त्या निधीची पूर्तता करू. तसेच प्रकारे जो काही निधी आहे त्याची पूर्तता करण्यात आलेली आहे व जो 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता येत्या 5, 6, 7, 8, 9, 10 तारखेमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. परंतु जो काही 12वा हप्ता आहे, मे जून महिन्याचा हप्ता आहे, तो हप्ता कधी व कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो याचा काही अजून ऑफिशियल अपडेट आलेला नाहीये. परंतु जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता याची तारीख जाहीर झालेली आहे. 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधीही कोणत्याही वेळी हा हप्ता आहे तो वितरित होऊ शकतो. परंतु 10% अशा महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये हा जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरित केला जाऊ शकत नाही, कारण त्यांचे जे काही बँकेचे प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स त्यांनी सॉल्व्ह करायचे आहेत. परंतु बाकीच्या 100% महिला आहेत ज्या काही योजनेसाठी लाभार्थी पात्र महिला आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो हप्ता वितरणाची प्रक्रिया चालू होणार आहे 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये पडू शकतो. जर तुमचे काही बँकेचे प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न तुम्ही लवकरात लवकर करा आणि जो काही 11वा हप्ता आहे या 11व्या हप्त्यासाठी पात्र व्हा.
तर मंडळी, अशा प्रकारे जो काही ladki bahin योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल, 11वा हप्ता आणि 12वा हप्ता कधी येणार आहे, तर 11वा हप्ता पहिल्यांदा येणार आहे आणि 12व्या हप्त्याचे जे काही ऑफिशियल अपडेट आहे तो ऑफिशियल अपडेट अजून आलेला नाहीये. तर 11वा हप्ता आणि 12वा हप्ता हे वेगवेगळ्या वेळेस येणार आहेत. तर अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तो तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे ladki bahin योजना असेल, ladki bahin karj योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असेल किंवा इतर शासन निर्णय असेल, यांचा महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर ते अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.